मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस इम्तियाज भाई शेख. संजय भाई और इम्तियाज भाई है तो सब मुमकिन है. मनसेचे उमेदवार श्री दिनकर अण्णा पाटील यांची मुस्लिम बांधवांतर्फे प्रचंड प्रतिसादात प्रचार रॅली. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या प्रचारासाठी माजी नगरसेवक सलीम मामा शेख, शिवजन्मोत्सव समितीच्या माजी कार्याध्यक्षा सौ गीता संजय जाधव, सामाजिक कार्यकर्ते तथा युवा नेतृत्व संजय भाऊ जाधव यांच्या पुढाकाराने वडाळा गावातील मुस्लिम बांधवांच्या सहकार्याने ना भूतो ना भविष्य अशी प्रचार रॅली काढून वडाळा गावकऱ्यांनी श्री दिनकर अण्णा पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. वडाळा गावच्या माजी अपक्ष नगरसेविका रशिदा शेख यांचे चिरंजीव तथा सामाजिक कार्यकर्ते इम्तियाज शेख व त्यांच्या मित्रपरिवाराने यासाठी पुढाकार घेतला.
माजी नगरसेवक सलीम शेख, संजय भाऊ जाधव व इम्तियाज भाई शेख यांचे मैत्रीचे संबंध आहेत. या मैत्रीच्या संबंधातूनच
मित्रपरिवार तथा वडाळा गावचे सामाजिक कार्यकर्ते इम्रान खान, मतीन शेख, लाला शहा मदारी, मलंग शहा, कादिर शहा, मुस्तकीम शेख, रफिक शेख, युसुफ खान, मुख्तार शेख, अहमद खान, अमीर खान यांनी मैत्रीचे संबंध टिकविण्यासाठी श्री दिनकर अण्णा पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी श्री दिनकर अण्णा पाटील तुम आगे बढो तसेच सलीम मामा शेख, संजय जाधव, इम्तियाज शेख तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अशा मुस्लिम बांधवांतर्फे घोषणा देण्यात आल्या. सलीम मामा शेख, संजय जाधव यांच्या नेतृत्वाचे मुस्लिम बांधवांच्या वतीने कौतुक करण्यात आले. मुस्लिम बांधवांच्या वडाळा गावामध्ये श्री संजय जाधव यांचे मोठे नेटवर्क असल्याचे मनसे पदाधिकाऱ्यांनी यावेळी भावना व्यक्त केल्या. समस्त वडाळा गावकऱ्यांनी श्री दिनकर अण्णा पाटील यांना जाहीर पाठिंबा दिल्यामुळे सलीम मामा शेख आणि संजय जाधव, सौ गीता संजय जाधव यांनी ही विजयाची मिरवणूक असल्याचे सांगितले. यावेळी मेहमुदा सोसायटी, सादिक नगर, गुलशन नगर, मदार नगर, मेहबूब नगर, साठे नगर, मुमताज नगर, घरकुल, मदिना नगर येथे प्रचार करण्यात आला.
अरे वही मैं बोल रहा हूँ कि वो गुन्हेगारी प्रवृत्ति का उम्मीदवार है और सीमा ताई के भी लोग के साथ गुन्हेगारी में वो है और वो लोग झगड़ा करते हैं.
दोनों वैसे। अभी दिखाते हैं ना वो, आपको सब मालूम है मेरे से। अरे.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.